हां, बोला. आज अ, नारळी पौर्णिमेनिमित्त माहुलगाव येथे आज अ, कार्यक्रम संपन्न झाला. दीक्षा कोळी आणि त्यांची बहीण गौरी कोळी हे छानदार असं कोळी गीत सादर करत आहेत.
पारुनिसरी नवसारा नारली पुनवेचे सणाला, नारली पुनवेचे सणाला,
शिंगाला बेसनचा, शिंगाला बेसनचा,
नारली पुनवेचे सणाला, नारळ वाहू या दर्याला, नारली पुनवेचे सणाला.
S M B news channel and print media. आज narlipaurnima आपण माहुल जेठी आलेलो आहोत आणि येथील मान्यवर सुरेश कोळी आज सविस्तर माहिती देत आहेत.
पहिल्यांदा सर्व जमलेल्या इथं बांधवांना माझी नारळी पौर्णिमातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा. परंपरेनुसार हा जो सोहळा आम्ही अ, अ, गा- वाजत गाजत आणला आहे, त्याबद्दल सगळे म- मंडळी आमच्या सहभागी झाल्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा आभारी आणि अशीच परंपरा अ, दरवर्षी व्हावी ही आमची सर्वांना मनापासून इच्छा.
एकवीरा आईचा
जय. यावर्षी जो थाटामाटात सण साजरा करण्यात आला, पुढच्या वर्षी अजून याच्या डबल आम्ही प्रयत्न करू, हीच आमची देव सर्यात दर्या सागराला एक विनंती आहे की असंच आम्हाला भरभराटी आणि आनंददायी वा- जीवन संपादन करा, एवढीच आम्हाला दर्या सागराला विनंती आहे.
मामा, आमचा बी एक नारळ, तुमचा नारळ आहे. राखी गाव बांधली. नको आम्ही आई
ए वैभव एक ए.
काहीच आणल्या. ए नाकवा,
ओली नाखवा.
ए नाकवा, नाकून काय गेली मयांक मच्छर अगरबत्ती लागू.
ए एक्स्ट्रा लोक बाजू, ए एक्स्ट्रा लोक बाजू, फोटो काढू दे. एक्स्ट्रा लोक बाजू. ए मोठा नारोल आण, मोठा नारोल.
तुला कौशिक थांब. अय थांबा जरा, थांब, चालू आहे कार्यक्रम. आता यो पण नारळ आहे, थर्माकोल आहे.
पुढे जा मामा.
पाया पडला मामा. अनिता न्यूज भारी.
नारळ देवा की.
त्याला कचरा घालवांची.
कचरा घालव ना, सगळ्यांना भरपूर मावरा भेटून दे देवा.
देवा, हेच दे सगळ्यांना, सगळ्यांची पाठीशी उभा रे, गाय गरिबांचे सगळ्यांना सारखं दे.
वारा नको येऊ दे.
सगळं शांत कर.
वारा नाही आला तर मावरत नाही ना.
वारा जाऊ दे, शांत होऊ दे सगळं.
वारा बी पाहिजे, पाणी बी पाहिजे. अरे नाही तो मामा बिजी आहे.
दिवा सोडायचा
नाही नाही. समीक्षा कुठे गेली?
समीक्षा काय
थोडस.
नारळ देवा की
करुणाताई.
जय मल्हार.
ए करुणाताई काय गेली?
ए बाबू, चप्पल
आया या ना तुम्ही.
नारळ देवा की.
खाली उतर.
चल चल चल.
ए ध्रुव, ए ध्रुव.
ए लोटा लोटा.
ए बाई, तो दे. ये यो दे. अरे यो बी दे.
चल.
तांबे तांबे कोणतं कोणताच बघा.
ए बाई, यो पण घे तांबे.
हा, तो दे माझ्याकडे.
आपला.
ठीक आहे.